इंस्टाग्रामवरील फोटोतील तरुणीचा ड्रेस बदलून अश्लील फोटो तयार करण्याची धमकी. गुगल ए आयचा गैरवापर करत बदनामी केल्याचा पहिला गुन्हा झाला दाखल. आमचे विभागीय संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. गुगल ए आयचा सध्या मोठा ट्रेंड सुरू आहे, मात्र प्रगत तंत्रज्ञानाचा काही समाजकंटक गैरफायदाही घेतात. तसेच Pimpri Chinchwadमध्ये घडलंय. या टूलद्वारे एका तरुणीच्या इंस्टाग्राम अकाउंटच्या फोटोतील तिचा ड्रेस दुसऱ्या एका इन्स्टा होल्डरने बदलला. नंतर तिचे अशाच प्रकारे अश्लील फोटोही तयार करण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या या वीस वर्षीय नोकरदार तरुणीने थेट चिखली पोलीस ठाणे गाठले. तिच्या तक्रारीवरून गुगल ए आयचा गैरवापर करून बदनामी केल्याचा Pimpri Chinchwadमधील पहिला गुन्हा दाखल झाला. भारतीय दंड संहिता, भारतीय न्याय संहिता आणि माहिती आणि तंत्रज्ञान कायदा अशा तीन कायद्यानुसार अज्ञात आरोपी विरुद्ध तो नोंदवण्यात आलाय. चिखली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल साळुंखे यांनी याबाबत आपला आवाजला माहिती दिली. या महिन्यात चौदा ते वीस तारखेदरम्यान हा गुन्हा घडला. मनु पंच्याऐंशी तीस हा इन्स्टा होल्डर अज्ञात आरोपी आहे. त्याने फिर्यादी तरुणीच्या इन्स्टा अकाउंटचा गैरवापर केला. तिच्या नावे फेक अकाउंट उघडले. त्यावरून फिर्यादीला अश्लील मेसेज केले. त्यावर तिने तू कोण अशी विचारणा केली असता त्याने उत्तर दिले नाही. पोलिसात तक्रार करेल असे सांगूनही तो बदला नाही. उलट या तरुणीला तो त्रासच देत राहिला. त्यानंतर वीस तारखेला आरोपीने फिर्यादीचा इन्स्टावरील फोटो हा गुगल ए आयचा वापर करत एडिट केला. तिच्या फोटोचा ड्रेसच बदलला. तो फोटो त्याने या तरुणीला पाठवला. एवढेच नाही तर अशाच पद्धतीने तुझे अश्लील फोटो बनवेल अशी धमकीही दिली. एवढेच करून तो थांबला नाही तर त्याने फिर्यादीच्या फेक इन्स्टा अकाउंटवरून तिच्या ओळखीच्या लोकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. आठवडाभर सुरू असलेल्या या त्रासाला कंटाळून अखेर या तरुणीने वीस तारखेला पोलिसात धाव घेतली. आता या आरोपीचा शोध पोलिसांनी सुरू केलाय, पण हा गुन्हा सायबर असल्याने तपासासाठी व आरोपीच्या शोधाकरिता शहराच्या सायबर पोलीस ठाण्याकडे तो वर्ग केला जाण्याची शक्यता आहे. तसे झाले नाही तर मग त्यासाठी त्यांची मदत मात्र स्थानिक पोलीस घेतील.